नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनल, सामान्य जनतेचा आवाज. अलिबाग बसस्थानकामध्ये क्षुल्लक कारणावरून कर्नाटक येथील पण सध्या कुरुळमध्ये वास्तव्य असलेल्या पतीने पत्नीला बेदम मारहाण केली. मद्यपान करून मारहाण करणाऱ्या त्या व्यक्तीला अलिबाग सुरक्षा रक्षक यांनी मध्यस्थी करून चांगले खडेबोल सुनावले व पत्नीला याने जर पुन्हा मारहाण केली तर पोलीस स्टेशनला यांची तक्रार कर असे सांगितले. दिवसभर मजुरी करून मारहाण करून तसेच मारहाण सहन करणाऱ्या अबला स्त्रीने आवाज उठवणे गरजेचे आहे. धन्यवाद.
दिलं तर माहित नाही हो.
एवढी एवढी मारते पाठी मार.
तुम्ही सांगा, आईला शिव दिलं तर याला मा आता मारला हे बघा, मला आई झगडा झाली आई. हे बघा, इथं कोण आली?
अरे तुम्ही दारू पिली, तू तू काय सांगतो मला?
मी सांगते आता, मी कोण आली, इकडे कोण आली?
दारू पिऊन मारते मग काय?
पोलीस स्टेशनला न्यायला सांगितलं तुम्हाला.
आता ते
तू न्या ना याला पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायची.
आपल्याकडे जाम दारू पिऊन मारते दोघं जण.
मारते सांग.
बघ, हिचं पण नाव सांग, जाऊ दे. अंदर मग अंदर बिंदर नाही.
दोघांना पोलीस अटक करतील.
तू पण मारला ना? तू पण मारलंस ना?
तुला एवढा बोलून
जाम मारले तिला. मग काठी ओली उठल्या पाटणीचं पाठीचं नाही घरी वाटतं मारले तिकडं. दारू पिले त्याने जाम.
मी माझं सुखी ना हो काका. मी का बोलतो, मी हे दारूचे बोलले ना, दारू आईला शिवाय
नाही, दारू पिऊन चुकी नाही.
ते लहान आहे पोरं ना.
दिलं तर हिला बापाचे हे काय हे शे- काय बोलत
मग
काय बोलले? काय शिवाय दिली?
बोला पोरगा, सांगितलं पोरगा.
काय शिवाय दिली?
याने याने बॅग पण बाहेर फेकली कपड्याची.
हे घर हे का सकाळ हे सकाळपासून हे करणार का तेव्हा
ती बोलते मी शिवी दिलंच नाही.
हा,
नाही दिलं नाही. सकाळी चपाती करे बोलते, सगळा कपडा सगळं आमचा बाहेर टाकला. या तुम्ही दोन आम्ही आला.
मग अरे कपडे बाहेर फेकले.
बारके बोलले
तुझी पाटण रंगू का बोल?
आणि दोघं
हे फोन नंबर हे
न हो काका,
तुझी पाटण रंगू का बोल?
ते लावत नाहीये.
मी फोनला एवढं वर्ष झाली कुरुळमध्ये तुम्हाला.
तिच्याकडे आहे.
काय करू?
घरी फोन कर तुझे, हे घरी फोन कर तिचे, बघू दे जाव.
हा,
का वडील आहे?
मी फोनला एवढं वर्ष झाली, मी फोनला तुम्हाला कुरुळमध्ये एवढं का माझं का काम खराब नाही झाली, फक्त माझं काय.
कुठले आहे लोक? बाहेरचे आहेत, कुरुल राहतात ते.